बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार, सगळ्यांना नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज केम परसाळ केम या भागामध्ये बाबांचे सेवक सन्माननीय भोतमांगेजी यांच्या निवासस्थानी मासिक नववे हवन पार पडले. त्यानिमित्त एका भगवंताची भगवद्गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकमध्ये सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्व सेवकांचे मार्गदर्शक, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई त्या सुद्धा उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष गट नंबर नऊचे मंडळांतर्गत मार्गदर्शक सन्माननीय व्यंकटकरजी यांना माझा नमस्कार. मंचवर उपस्थित गटात गटातले मार्गदर्शक रारवकरजी, पंचबुरेजी, घोगरेजी आणि गट नंबर आठचे सन्माननीय कीर्ती जिपकाटे, तसेच चापेकरजी, भगतजी आणि येंडेजी, मालगाव परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय अजबलेजी, तसेच उपस्थित मंचवर बाहेरगावून आलेले सर्व मार्गदर्शक, कार्यकर्ते आणि समोर असलेले बाबांचे सेवक, बाबांच्या सेविका, या सगळ्यांना माझा नमस्कार. बघा, संचालनकर्त्यांनी मला माझा अनुभव विचारला आहे, मार्गात येण्याचे कारण विचारले आहे. तर माझे मार्गात येण्याचे कारण आणि प्रत्येक सेवक कोणत्या नाही कोणत्या दुःखामुळे या मार्गात आलेला आहे. तसं माझ्या दुःख थोडंसंच होतं, काही असं विशेष नव्हतं, परंतु समाधान देणेवाला नव्हतं, समाधान नव्हतं मला त्याच्यामध्ये. साऱ्या गोष्टींना परिपूर्ण असल्या कारणानं बी समाधान ज्या माणसाला नाही त्याच्या जीवनात काही अर्थ नाही. पहा, माझी एक अठरा वर्षाची मुलगी होती आणि तिला फिट येत होती.
सारे आजार परवडले पण फिटचा आजार नाही परवडला, कारण ती कोण्या वेळेस येईल, कुठं पडल, कोणत्या परिस्थितीत राहील हे आपल्याला सांगता येत नाही. तसा जोरदार आजार होता आणि एकदा झाला, दोनदा झाला, तीनदा झाला. मी डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम त्यांच्याकडे नेलं, औषध उपचार सुरू केला. त्यांनी तीन वर्षाचा कोर्स कंप्लीट करणार सांगितला. तीन वर्षाचा कोर्स कंप्लीट करता करता गोळ्या घेतल्या, गोळ्या सुरू राहत होत्या, परंतु महिन्यातून एखाद्या वेळेस तिला येत होती. त्या फिटमुळे तिचं शिक्षण गेलं. बारावीला असताना ती त्या आपल्या नाकाजवळ, चुंगी नाका आहे पारडीजवळ, तिथंच पडली. परंतु आजूबाजूला सर्व माझे परिचयाचे होते, त्यांना माहीत होतं की ही हटवारची मुलगी आहे, म्हणून त्यांनी निरोप पाठवून त्यांनी त्या मुलीला माझ्या घरी पोहोचवून दिलं. ज्या वेळेस मुलगी माझ्या घरी पोहोचली त्यावेळेस ते थोडीशी ग्लानीमध्ये होती. मी म्हटलं, परमेश्वरा आता कोण्या देवाकडे जाव, कारण माझ्या घरी देवधर्म तर कोणतेच नव्हते, फक्त आम्ही पंढरीचे वारकरी, माझ्या वडिलांची पंढरीची वारी सुरू होती आणि आमचे कुलदैवत म्हटलं तर धापेवाड्याचे कोलबास्वामी, जे बाबांचे गुरु होते तेच गुरु आमचे, तोच गुरु मार्ग आमच्याकडे होता. तर असा करता करता एक दिवस तो उजाडला की माझी मुलगी पडली आणि ती जसं आपण खेड्यावर आपला पाणी तापवासाठी आपली चूल राहते, त्या चुलीच्यावर पडली आणि हा हात जळला. हात जळाल्याच्या नंतर खूप विचार केला आता कसा करायचा. मग एस डी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, प्लास्टिक सर्जरी झाली त्या हाताची. आणि त्यानंतर या मार्गात येण्याचा माझा विचार नव्हता, कारण की या मार्गाची मी खूप अवहेलना केली आधी. म्हटलं या मार्गामध्ये येणार कोण आहे, बेवळे बावळे असे जुवारी असे या मार्गात आले, हे आपल्याला काय शिकवतील. परंतु पाण्यातला मासा झोप घेते कसा आणि जावे त्याच्या वंश तेव्हा कडे म्हणतात. तर या मार्गात गेल्याशिवाय आपल्याला कळत नाही. हे मंदिर आहे, मंदिरात सांगते की इथे पाच देव आहे, पाच देव आपण त्या मंदिरात जाऊनच नाही ते आपल्याला दिसणार आहे का? नाही दिसणार. म्हणून त्यांनी मग माझ्या पत्नीनं जोर धरला की नाही म्हणे आपल्याला मार्गात जायचं आहे. माझा भाऊ भगवान हटवार या माझ्या आधीच मार्गात आलेला होता. तर पुन्हा विचार केला, आई वडील होते, आईला लकव्याचा आजार होता, वडील माळ माळकरी होते. म्हटलं आपण जर मार्गात गेलो तर हे दोघं कुठं राहतील? हा भयंकर विचार माझ्या समोर होता. खूप विचार करता करता मी एक दोन तीन दिवस टळवले, परंतु माझ्या पत्नीनं एक जिद्द धरल्यासारखी झाली, नाही म्हणे आम्हाला मार्गात यायचं आहे, मार्गात यायचं आहे. शेषराव वंजारी पार्टीवाले त्यांना माहीत झालं, ते माझ्याकडे आले. काका म्हणते एवढे धर्म धर्म पुजले पण काही झालं नाही, आता तरी म्हणे या मार्गामधील या तुम्ही. म्हटलं ठीक आहे, मी विचार करतो. विचार कायचा करता, मी पार्लीला भाजीपाला विकायला गेलो आणि माझी पत्नी मागून आली आणि कळंबे सुरेशजी कळंबे यांच्याकडे घेऊन गेली. आणि तिथूनच आम्ही त्यांनी margdarshan केल्याच्या नंतर तिथूनच त्यांनी घेऊन गेले मला भूतेश्वर नगर मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय मारुतरावजी राऊत गुरुजी यांच्याकडे. तिथे गेल्यानंतर सुद्धा माझे पाय वळत नव्हते. मी इकडं हो म्हणो, त्यांच्या गुरुजीच्या सामने हो म्हणो, आणि बाहेर दरवाज्यात आलो का गुरुजी एक दिवस थांबून जा, मी पाहतो. मी पळवाट शोधत होतो तिथं, पण पहा परिस्थिती अशी होती, वेळ अशी आली होती, माझी पळवाट बी बंद झाली. किती वेळा मी कमीत कमी दोन तास गुरुजीच्या डोक्यात हे केलं, परंतु पळवाट मला मिळाली नाही. शेवटी खूप मनावर परिणाम घेतला आणि म्हटलं शेवटी आता काही होय, आता या मार्गात जायचं. आणि तिथून मग आम्हाला निवासस्थानी पाठवलं, तिथं नमस्कार घेतला आणि तिथून शनी भवनात पाठवलं, तिथून कॅलेंडर आणि स्टिकर घेऊन शनी आम्हाला घेतलं. मी गुरुजींना सांगितलं, गुरुजी म्हटलं मी दोन तीन दिवसांनी येतो, घरची साफसफाई करून शनी, कारण का प्रत्येक मार्गदर्शक साफसफाई करासाठी वेळ देते. पण गुरुजींनी माझ्या मनातली घालमेल पाहून शनी म्हणे कशाची साफसफाई करायची आहे तुला, साफसफाई कशाची करायची आहे तुला, तू पहिले आपला आत्मा शुद्ध कर, पहिले आपला देह साफ कर, घरामध्ये काही नाही आहे तुझ्या, फक्त तू आपला आत्मा शुद्ध कर, इथं शब्द दे भगवंताले आणि कार्य सुरू कर इकडून जाऊन. मग मी गेलो, म्हटलं गुरुजी मी आज नाही करत कार्य, मी करीन उद्या. घरी गेल्याच्या नंतर वडिलाकडे गेलो, वडील शेतामध्ये होते. वडिलांना सांगितलं, म्हटलं बाबा मी मार्ग घेतला आहे. तर म्हणते ठीक झालं बेटा, म्हणते घेतला तर म्हणते, कारण का त्यांची सतरावी वारी होती पंढरपूरची.
तर म्हटलं तुमच्या गळ्यामध्ये माळ आहे, त्याचं काय करायचं? तर म्हणते माळ माझ्या गळ्यात राहील. तर म्हटलं तुम्ही मार्गात माळ ठेवाल तर तुम्हाला वेगळं राहावं लागेल. तर म्हणते माझी व्यवस्था करून द्या. बाबा म्हटलं तुम्ही जर वेगळे राहिले तर माझ्या आयुष्यात तुमचा मुलगा म्हणून जे कर्तव्य आहे ते मी करू शकणार नाही, माझ्या जीवनाला काही अर्थ राहणार नाही. तर खूप रडले, मग कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं रडले आणि त्यानंतर त्यांनी मला ती माळ दिली, म्हणे घे आता मी पण मार्ग स्वीकारतो म्हणे. मार्गात मग त्यांनी माळ दिली. घरचे पूर्ण चांदीच्या मी विठ्ठल रखमाच्या मूर्ती, आपल्या पितळच्या विठ्ठल रखमाच्या मूर्त्या बनवल्या होत्या, गणपती बनवला होता, गणपती बसत होता माझ्याकडे, गणपतीचा प्रोग्राम होत होता. ते पूर्ण जमा करून त्या बाराद्वारच्या तळ्यामध्ये विसर्जन केलं आणि दुसऱ्या दिवशीपासून त्यांनी कार्य सुरू केले. तीन दिवसाचे कार्य झाले, चौथ्या दिवशी समाप्ती होती. तर माझ्या घरामागे पांडे म्हणून सनी एक फॅमिली राहते, त्यांच्या घरून त्यांची सून अशी नाचत नाचत आली. तुमच्या घरून काढलं म्हणे आणि सोडलं म्हणे, मी कुठं जाऊ? साला म्हटलं हे काय झालं आपलं आलं, आपण आलो कोणत्या याच्यासाठी आणि हे कुठून आपल्या समोर उभं झालं. पहिल्यांदा मला भीती वाटली, कारण का आपलं नवीन नवीन काम, कोणालाही भीती वाटते, कारण का एवढे देव धर्म सोडून शनी आपण या मार्गामध्ये प्रवेश करतो, कोणालाही भीती वाटणं साहजिकच आहे. तर मी मुलाला म्हटलं जा रे काकाला बोलावणार. माझा मुलगा गेला का माझ्या भावाकडे आणि त्याला बोलावून आणलं. त्याने माझ्या वाल कंपाऊंडमध्ये एक पाय असा ठेवला, का होय एवढा शब्द म्हणता बरोबर त्या बाईच्या अंगातलं भूत गेलं. गेल्याच्या नंतर ती बाई रडायला लागली आणि
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत लांजेवार साहेब नागपूर परिसर यांनी मंचावर आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो. घरमालक साहेबांचे बुका लावून स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि त्यानंतर मी गुरुजीला सांगितलं तर गुरुजींनी सांगितलं का म्हणे भगवत कृपा तुमच्या घरी उपस्थित झालेली आहे, भगवान तुम्हाचं रक्षण करत आहे, तुम्ही आपले कार्य सुरळीत ठेवा. त्यानंतर आमची कार्याची कार्यप्रणाली सुरू झाली. अकरा महिने मी कंटिन्युअस कार्य केले. सेवकांनो तुम्हाला सांगतो, नाही तर आजचे सेवक काय करते, अकरा दिवसाचे केले का काकाजी मला सुट्टी पाहिजे. कशाची सुट्टी पाहिजे तुला? नाही माझ्या साडीचं लग्न आहे, माझ्या सासऱ्याकडे जेवण आहे, माझ्या मामाकडे हे आहे. नाही, एकतर कार्य पहा नाहीतर मग तुम्ही आपले हे करा. मलाही कार्यक्रम आले, माझ्या भाच्याचं लग्न आलं, परंतु मी सकाळची विनंती करून जात होतो, सायंकाळी प्रार्थनेच्या वेळेवर आपल्या घरी हजर होत होतो.
अकरा महिने कंटिन्यूस कार्य केले, पण एक दिवसाचा पण नागा केला नाही मी. आणि अकरा महिन्याच्या नंतर माझ्या पुतणीचं लग्न जुळलं, त्यावेळेस गुरुजीकडे गेलो तर गुरुजीने सांगितलं म्हणे भगवानकडे लग्न आहे म्हणे, तू सुट्टी घेतल्या नाही म्हणे, आता सुट्टी घेऊन टाक म्हणे. म्हणलं गुरुजी तुमच्याकडून जर सुट्टी असेल तर माझ्याकडून नाही, मी आपले कार्य सुरूच ठेवीन. तर नाही म्हणे तू सुट्टी घेऊन टाक. सुट्टी झाली, लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर तिकडली कथा झाली, इकडलं हवन झालं, लगेच गेलो कार्य घ्यायला. तर गुरुजीने सांगितलं का म्हणे आता त्यागाचे कार्य घ्यायचा विचार आहे का? तर म्हटलं गुरुजी हो. तर म्हणे त्याला उद्यापासून सुरू करा त्यागाचे तीन दिवसाचे कार्य, त्याच्यानंतर बेचाळीस दिवसाचे कार्य. आणि मी ते त्यागाचे कार्य सुरू झाले. त्यागाच्या कार्यामध्ये पस्तीस ते छत्तीस दिवस झाले होते. सकाळी आम्ही असंच बसलो, विनंती केली आणि बसलो, चहा पाणी घे. तर म्हटलं आपल्याला त्यागाचं कार्य झालं तर म्हटलं आपल्याला फक्त सेवकांना निमंत्रण द्यायचं, आपल्या रिश्तेदारीला निमंत्रण द्यायचं नाही. तर माझी मुलगी का म्हणते, बाबा म्हणते एवढे सेवकाले बोलवा ना तुम्ही. म्हटलं हो. आणि माझे मामे मावसे का गेले का म्हणते. तर बाई म्हटलं हे आपलं भगवत कार्य आणि त्यागाचं कार्य आहे, त्या त्यागाच्या कार्यामध्ये आपण कोणाला बोलवायचं नाही. नाही म्हणते आंडू पांडू टीम बलवांना म्हणते माझी मामे मावसे राहिले. बाई म्हटलं असे शब्द वापरायचे नाही. पहा तोच शब्द भगवंताने उचलला आणि दुसऱ्याच दिवशी माझी मुलगी बाथरूम मध्ये पडली. पडल्याच्या नंतर माझी लहान मुलगी सांगित आली, बाबा म्हणते ताई पडली बाथरूम मध्ये. आता मी समजून गेलो, कारण का आपण नेहमी मी एकही चर्चा बैठक सोडत नव्हतो, भवनातली नव्हतो सोडत, गट नंबर आठची घेत होतो आणि गावातली पण तीन तीन चार चार चर्चा बैठका अटेंड करत होतो त्यावेळेस. तर लोकांचे अनुभव ऐकून झाले माझ्या डोक्यामध्ये आलं का माझ्या मुलीनं काल हे बोलली, त्या शब्दाची ही शिक्षा होय आपल्याला. मी तुरंत परमेश्वराजवळ आलो, ज्योतीजवळ आंघोळ केली, तिच्या आईला सांगितलं, म्हटलं तिला कपडे घालून दे, चल या तुम्ही. आले आणि सकाळची विनंती केली आणि तीर्थ करून दिलं. तीर्थ करून दिलं. माझी मुलगी सावध झाली, छान झाली. आणि बाबा म्हणते मला आज असं कसं झालं? बाई म्हटलं तू पहिले इथं माफी माग भगवंताची, तू जे काल शब्द वापरले त्या शब्दाची इथं माफी माग.
तर तिने माफी मागितली आणि त्यानंतर सुरळीत कार्य झाले आमचे. पण पहा, मार्गात आल्यावर त्या घडल्यावर बी आपण जीवनामध्ये जोपर्यंत जीवन जीवन आहे आपलं तोपर्यंत आपल्या शब्दावर लगाम ठेवणं हे जरुरी आहे. अन्यथा कोणत्या वेळेस भगवंत कोणता शब्द आपला उचलून घेईल हे सांगता येत नाही. त्यानंतर काय झालं, माझ्या मुलीच्या माझी आई लकव्याने आजारात होता, तिला माझ्या पुतणीला ज्या दिवशी नेऊन दिलं त्या दिवशी माझ्या पत्नीला पत्नीने असे शब्द वापरले का भगवंता म्हणते हिचं माझ्याच्याने होत नाही, हिला घेऊन जा. असं म्हणता बरोबर माझ्या मुलीचं लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर ती आपल्या सासरी गेली होती, तर तिला तिथे अटक आला. पुन्हा अटक आल्यानंतर मला फोन आला, म्हणते अशी अशी गोष्ट झाली. मी गेलो, काही केल्या तीर्थ करून देऊ पण पण तीर्थ काम नाही करे. मी त्याचे कारण शोधू लागलो का, म्हटलं इथं तीर्थ काम नाही करून दिलं. मी आपल्या भावाला बोलवलं, कळंबेजी आले. माझ्या भावानं ती गोष्ट ओळखली. भाऊ म्हणे इथं कोणीतरी दारू पिऊन आहे, आणि खरोखर तिच्या भासरा दारू पिऊन होता, तर तीर्थानं काम केलं नाही तिथं. एका तासामध्ये पाच ते सहा अटॅक आले तिले. मग माझी पत्नी आली आणि तिला विचारलं मी. मग आम्ही दवाखान्यात नेण्यासाठी ॲटो बोलवला. ॲटोत बसलो, मुलीने माझ्या खांद्यावर मान टाकली आहे आणि ॲटोत चाललो. माझ्या डोळ्याला धारा येत होत्या. आता आपल्या घरी राहिलं असतं तर म्हटलं असतं भगवंत आले का तू काय करायचं तू कर, पण आपण दुसऱ्याच्या घरी होतो, मुलगी सासरी होती, डॉक्टर उपचार करणं आवश्यक होता. म्हणून मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो डॉक्टर गौतम दर्डाकडे. जाता जाता माझ्या पत्नीने शब्द खोलले मग की म्हणे मी सकाळी बाबाच्या पाठापाशी असे शब्द बोललो. म्हणलं मूर्ख, तू का बोललीस? त्या बापाचा माल खात होती का माझी आई? तू आपल्या आईसाठी असे शब्द वापरशील का? सासू आहे म्हणून तरी काही बी शब्द वापरायचे, आणि आई राहिली का? तिथेच मी तिला बोललो, आली तिने शब्द खुले केले, तिथे ॲटोमध्येच माफी मागितली. माझ्या मुलीनं मान खांद्यावर टाकली तर तिच्या उलटी झाली आहे. आणि तिथे गेलो दर्डाकडे, त्यांनी आता डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर ते तर आपला औषध उपचार करणारच आहे. पस्तीस हजारावर माझ्यावर भुर्दंड बसला. आणि त्यानंतर तिला सांगितलं की म्हटलं पहा, याच्या समोर शब्द सांभाळून त्यांनी बोलत जा, अन्यथा या मार्गामध्ये कोण्या वेळेस काही होऊ शकते. जे शब्द बोलाल ते शब्द भगवंताला उचलून टाकाल. म्हणून या मार्गात जर आपल्याला चालायचं आहे तर तत्व शब्द नियमाकडे काटेकोरपणे लक्ष दिलं पाहिजे.
भगवंत वेळोवेळी सहाय्य करते. आता तुम्हाला आठ दिवसाच्या तीन चार दिवसाच्या आधीची एक घटना सांगतो मोद्याची. मोद्यावरून एका सेवकानं पासष्ट लाख रुपये, हो याला एक मिनिट, पासष्ट लाख रुपये आपल्या गाडीत भरले स्कॉर्पिओमध्ये. आणि ते मिरचेचे जे कास्तकार शेती त्यांचे खरेदी करून सरी त्याचा धंदा आहे तो तो तिथून घेऊन जात होता कुठे खापर खेळायला. जाता जाता आता विलक्षणाची वेळ आहे, तर तिथं त्याची गाडी खात जवळ रोखली. रोखल्याच्या नंतर तीन पोलीसवाले, क्या आहे बोलते गाडी में? हा म्हणते गाडीमध्ये काहीच नाही. पासष्ट लाख रुपयाची थैली, त्याच्यावर पैसे मोजाची मशीन स्कॉर्पिओमध्ये. तर तीन वेळा त्यांनी गेट काढलं ना पाहिलं, असा हात लावून पाहिला थैलीले. आज सांगा पैशाची थैली तर पैशाले हातातले पैसे नसेल लागले का? जसे पोलीस आडवे झाले तसंच त्यानं भगवंताले प्रणाम केला आणि बाबा म्हणते माझे हे एवढ्या गरीब पूजेचे पैसे आहेत, हे माझे पैसे नाही आणि हे जर पैसे गेले तर मला आत्महत्या करावं लागेल, बाबा सांभाळणार तुम्ही या. तीन वेळा त्यांनी गेट उघडलं पण त्यांना ते पैसे हाताला लागले नाही. हा किती मोठा अनुभव झाला त्याच्यासाठी. आणि तो सुखरूप पोहोचला. पहा आता परमेश्वर अशी मदत करते, म्हणून त्यांनी आपण तत्वशब्द नियमाच्या.